नमस्कार मित्रांनो, आदित्य विटामिनच्या पुन्हा एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचे स्वागत करतो. मी आपला मित्र कैलास माडी. कसे आहात मित्रांनो? संध्याकाळची वेळ आहे, आता संध्याकाळ होत आहे. हे आपली गाडी आहे. संध्याकाळचं चित्र आम्ही टिपण्यात आम्हाला यश मिळालं आहे. सूर्य मावळण्याचे आपण बघू शकतात किती सुंदर असे किरण दिसत आहेत. आणि दिवसभरचं कडक ऊन, उन्हामध्ये अक्षरशः स्किन देखील आग मारायला लागली आहे. आणि आत्ता कुठं सूर्य मावळतो आहे या सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आता जीवात जीव आला आहे आमचा. आणि आपण बघू शकतात आता प्रत्येकजण हा कामावरून घरी येताना जाताना. आणि आता कस्टमर वाढीची आम्हाला ओढ लागलेली आहे. जसं जसं संध्याकाळ होईल तसे तसे कस्टमर वाढतील, आपला नवीन मालही येईल. हे बघा, हे चणे मोड आलेले. संध्याकाळची कस्टमर चालू व्हायच्या अगोदर तुम्हाला मी भेटवणार आहे आमच्या नकुताई. या आहेत आमच्या नकुताई मित्रांनो, बघू शकतात.
क्या बात है. देख तुना व्हिडिओ इतला viral होई ना ते. डायरेक्ट बोल, काही बोलणं नाही तुले. तू नाव सांग त्याला किंत. काही बी बोल, तू मन माहीन ते बोल, काय का देत नाही. नाही, खरंच मजाक नाही वाडी. कशा दिल्यात गड्ड्या? क्या बात आहे, बोलता बरोबर आपण. गंड गोड लागा मायले. चला. क्या बात.
आणि आता मित्रांनो, मी तुम्हाला भेटवत आहेत माझ्या मातोश्री, माझी आई, माझी आई, माझी आई. आई विना भिकारी राजा तिन्ही जगाचा. आणि परत आपल्याला हे सीन दाखवतो आहे, कस्टमरची वर्दळ चालू झालेली आहे. आता आपण बघू शकता संध्याकाळी खूप गर्दी वाढलेली आहे मित्रांनो. अरे बापरे, तिथं काहीतरी झालंय मला वाटतं, गाडी वगैरे धडकली की काय असं वाटतंय. असो, दररोज काही ना काही होत असतं थोडंफार चालू आहे. आणि आता आपण बघू शकतात मित्रांनो, गर्दी वर्दळ वाढते आहे. जाऊ द्या, जाऊ द्या, जान दो, जान दो भाई, जल्दी जल्दी जान दो, टाइमपास मत करो, अभी धंधे का टाइम है, निकलो आगे, गर्दी है बहुत ज़्यादा. निकलो निकलो, जल्दी निकलो भाई, क्या टाइमपास कर रहे हो. बघा मित्रांनो, आपण गर्दी बघू शकतात आता. आता खरं धंद्याची मजा आहे. ऊन थांबलेलं आहे आणि आता आम्ही दिवसभरचे तात काढतोय. उन्हामध्ये स्किन आग मारलेली आहे आमची खूप जास्त. पण असो, हरकत नाही. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये मित्रांनो. आजसाठी एवढेच. अशाच नवीन व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.